नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज एकोणावीस डिसेंबर म्हणजे आपल्या अंगणवाडी संपाचा सोळावा दिवस. भगिनींनो, सोळा दिवस आपल्या संपाचे होऊन गेले. तर बघा भगिनींनो, काल जो आपला आयटकचा भव्य दिव्य विराट असा जो मोर्चा निघाला, तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की आपल्याला त्याच्यातनं काय मिळालं. तर बघा भगिनींनो, माझ्याकडे जी अपडेट आता आलेली आहे, आपल्याला जी मी आता अपडेट तुम्हाला खूप मोठी अपडेट अशी देणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, ती जरा उशिरा माहिती पडली तरी पण मी कालचा जो व्हिडिओ होता तो खूप उशिरा केला, पण आपल्याला मात्र ते अपडेट खूप उशिरा माहिती पडली, त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. भगिनींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडणार. बघा भगिनींनो, आपण जे गावा गाव पातळीवर असो, तालुका पातळीवर असो, जिल्हा पातळीवर असो, आणि आता शेवटचे आपले दोन मोर्चे झाले. पहिला आपला पंधरा डिसेंबरला, पंधरा डिसेंबरच्या मोर्चामध्ये शंभर टक्के अंगणवाडी सेविकाच होत्या आणि ते कृती समितीचा मोर्चा होता, त्याच्यात आपला आयटकचे देखील भगिनी होत्या, आयटकचे देखील पदाधिकारी तिथं आलेले होते. परंतु जो अठरा डिसेंबरला जो मोर्चा झाला, अगदी जे आयटकचे पदाधिकारी आहेत, आयटकचे जे नेते आहेत, त्यांच्या अथक परिश्रमाने हा महामोर्चा निघाला. भूतो न भविष्य म्हणजे आजपर्यंत एवढा मोर्चा निघाला नाही, एवढ्या बहुसंख्य आकडेने आपल्या भगिनी तिथं त्या मोर्चाला अठरा डिसेंबरच्या नागपूरच्या मोर्चाला आलेल्या होत्या. खूप उत्तमरित्या भगिनींनी ह्या मोर्चाला रिस्पॉन्स दिला आणि त्याचं फलित म्हणून आपल्याला अठरा डिसेंबरच्या मोर्चाचं नक्कीच आपल्या पदरात थोडं तरी पडलं, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर बघा भगिनींनो, आपल्याला जे आपले आयटकचे पदाधिकारी आहेत किंवा आपले जे शिष्टमंडळ आहे, तर यांच्याशी नऊ वाजता रात्री म्हणजे अठरा डिसेंबरच्या नऊ वाजता रात्री आपल्या आयटकच्या पदाधिकाऱ्यांना, शिष्टमंडळ यांना आपले राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर त्यांनी आपल्यासाठी वीस डिसेंबर ही तारीख आपल्या निर्णयासाठी ठेवलेली आहे. वीस डिसेंबर रोजी जे विविध आयटकच्या मार्फत जे जे संघटन म्हणजे जे जे तिथं आलेले होते, म्हणजे आशा असतील ते असतील, पण आपला मुद्दा फक्त अंगणवाडीचा आहे, त्याच्यामुळे मी इतरांचं सांगणार नाही, फक्त आपल्या अंगणवाडीचंच सांगणार. तर भगिनींनो, अंगणवाडीच्या भगिनींसाठी देखील तेवढीच महत्त्वाची बातमी आहे की माननीय आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी आपल्याला आपल्या मोर्चाची दखल घेतली आणि आपल्या शिष्टमंडळासोबत त्यांनी शिष्टमंडळाला वेळ दिली. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण जे मोठे मोठे आंदोलन करतोय त्याचा कुठेतरी पडसाद हा पडत असतो आणि तोच पडसाद आपल्या अठरा डिसेंबरच्या नागपूरच्या मोर्चाने तुम्ही पाहिला असेल, विराट आणि भव्य असा मोर्चा होता. खूप मोठ्या संख्येने भगिनी तिथं आलेल्या होत्या. अगदी जर तुम्ही पाहिला असेल व्हिडिओच्या माध्यमातून. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या मोर्चासाठी मीडिया देखील आलेली होती. म्हणजे पहिल्यांदा मीडियाने आपला मोर्चा टिपला, पहिल्यांदा कॅमेरामध्ये केंद्रित केला असं झालं, कारण की मोर्चा तेवढा विराटच होता. आणि याचा सगळं श्रेय जर म्हणेल तर मी आयटक या संघटनेला देईल, कारण की आयनक आयटक या संघटनेच्या पदाधिकारी असतील, नेते असतील, जिल्हा पातळीवरचे कार्यकर्ते असतील, तर या सगळ्यांनी खूप मेहनत केली. आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल माझ्या अंगणवाडीच्या ताई, माझ्या अंगणवाडीच्या मदतनीस ताई असतील, सेविका ताई असतील, मिनी ताई असतील, यांचं सगळ्यात म महत्त्वाचं योगदान म्हणता येईल. तर ह्या बहुसंख्य आकड्याने आणि खूप मोठ्या आशेने तिथं आल्या. एवढंच नाही तर त्या अगदी आपल्याला साहेब भेटतील, आपल्याला मुख्यमंत्री भेटतील किंवा आपल्याला श शासनाकडनं कोणीतरी ह्या आशेने त्या रात्री देखील तिथंच थांबल्या. अगदी थंडीचा रोज आता वाढलेला आहे, तशा कडक थंडीमध्ये त्या भगिनी थांबल्या. परंतु भगिनी त्याच्यातनं नक्कीच चांगलं असं निष्पन्न झालं. तर आपल्याला उद्याचीच दिनांक म्हणजे मी व्हिडिओ आज एकोणीस डिसेंबरला करते, म्हणजे वीस डिसेंबर म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्या जे आपले महिला बालकल्याणचे जे सचिव आहेत त्यांच्याशी आपल्या शिष्टमंडळाची, आयटकच्या शिष्टमंडळाची चर्चा होणार आहे. आणि आपले जे मुद्दे आहेत प्रामुख्याने जे तीन मुद्दे आहेत त्याच्यावर आपल्या इतर देखील मागण्या आहेत, परंतु आपल्या ज्या प्रमुख तीन मागण्या आहेत तर याच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या भगिनींनो उद्याच्या दिवशी काय होतं याच्याकडे सगळ्यांनी लक्ष ठेवा, परंतु आपण कोणी आशा सोडू नका. परंतु जर उद्याच्या दिवशी काहीच निघालं नाही, तसं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच, परंतु जर उद्याच्या दिवशी काहीच निघालं नाही भगिनींनो तर मात्र आपल्याला संपावर ठाम राहायचं आहे, एवढं मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि उद्यासाठी नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघाल अशी आशा करते. आणि आज तुम्हाला काय वाटलं हे देखील तुम्ही कमेंटमध्ये नोंदवा, एवढंच सांगेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.